नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा मल्चिंग बंडलला घरचे घरी होल कसे पाडायचे यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस Vaibhav Nanasaheb Salunke, BSc agriculture, next step agro Loni. आपण बघणार आहे, आमच्याकडे 3.5 फुटाचा मल्चिंग बंडल आहे आणि या बंडलला आम्ही काय केलं, सेंटर करून सेंटर धरून त्यावर या पद्धतीनं ग्लास ठेवून त्याला साईडनं त्या ठिकाणी चाकूनं आम्ही राऊंड मारून घेतला. राऊंड मारल्याच्या नंतर ब्लेड पाननं त्याला या पद्धतीनं कटिंग केलं. आपण बघू शकतो, हे बघा, या पद्धतीनं ब्लेडनं कट केल्याच्या नंतर आपण बघू शकतो, हे बघा, असं टिकले निघते इथं. या पद्धतीनं तुम्ही मल्चिंगला घरचे घरी होल पाडू शकता आणि तुम्ही बघू शकता होल पण ॲक्युरेट फुटावर येतो म्हणून. घे थोडं पुढं. हे बघा, एक ह्यो होल, ह्यो होल आणि ह्यो होल, हे कंप्लीट 1 फुटाच्या अंतरावर हा होल आपला आलेला आहे. म्हणजे ज्याही शेतकरी बंधूंनी जर होलवालं मल्चिंग घेतलं नसेल तर वावरात होल पाडायची त्या ठिकाणी कुठलीही गरज नाही. आपण या पद्धतीने हे देशी जुगाड करून घरचे घरी आपण होल पाडू शकतो आणि आपला वावरातून हिंडण्याचा खर्च कमी करू शकतो. त्याचबरोबर आपला वेळ आपण या ठिकाणी वाचवू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.